घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य मानवजातीसाठी दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणादायी. शरद जाधव. बांबवडे येथे जयंती उत्साहात साजरी. बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य हे विश्वातील मानवजातीसाठी दीपस्तंभासारखे प्रेरणादायी आहे. त्यांची जयंती नाचून नव्हे तर पुस्तके वाचून साजरी व्हावी. शिकलेल्या लोकांनी संघटित व्हावे. संघटित झालेल्यांनी परिस्थितीशी संघर्ष करण्यासाठी सदैव तत्पर राहिल्यास मानवी जीवन उत्कर्षाकडे जाईल, असे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते व हास्ययात्राकार शरद जाधव यांनी केले. भीमशक्ती कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बांबवडे, तालुका पलूस यांच्या वतीने विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसाव्या उत्सवानिमित्त आयोजित व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते. अंकलखोप येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळावरून बांबवडे येथे प्रेरणाज्योत आणण्यात आली. यामध्ये मंडळाचे सर्व कार्यकर्ते सहभागी झाले. विशेष करून मुलींचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. बौद्ध विहारात बाबासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन ज्येष्ठ नागरिक विनायक शिदू भंडारे व भीमशक्ती मंडळाचे अध्यक्ष सतीश भंडारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बौद्ध समाजातील उपासक व उपासिका बहुसंख्येने उपस्थित होते. बाबासाहेबांच्या विषयी मनोगते व्यक्त करण्यात आली. महिला व विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व, निबंध लेखन, संगीत खुर्ची आदी स्पर्धा घेण्यात आल्या. शरद जाधव यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. त्यांनी सादर केलेल्या हास्ययात्रा या एकपात्री प्रयोगास उपस्थितांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. सर्व नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन रितेश सोनावळे, सचिन भंडारे, सुशांत भंडारे, संदीप भंडारे, राकेश भंडारे, अक्षय भंडारे, राजेंद्र भंडारे, प्रफुल्ल भंडारे, सुरेंद्र बनसोडे, संकेत भंडारे, पियुष भंडारे, कुणाल भंडारे, शुभम भंडारे, किसन यादव, शशांक भंडारे, किरण भंडारे, अनिकेत यादव, बापूसो भंडारे, विशाल सोनावळे, प्रकाश भंडारे, आकाश भंडारे, प्रथमेश भंडारे, उमेश सातपुते, सूरज भंडारे त्याचबरोबर मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी केले.
भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधानाचे निर्माता, क्रांती सूर्य, परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती.
आज माझ्या साहेबांची जयंती साजरी करण्यासाठी आज सकाळपासून भल्या पहाटेपासून आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व बांधव, सर्व भगिनी आज झटत आहेत. खऱ्या अर्थानं एक माहेराला यावी सासरवाशी ज्याप्रमाणे तिच्या चेहऱ्यावरती चैतन्याचं चांदणं फुलतं ना, त्याच पद्धतीनं आज आपल्या या बौद्ध विहारामध्ये भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेशी लीन होताना, बाबासाहेबांच्या चरणी लीन होताना आणि पुष्पमाला अर्पण करताना आज तुमचं आमचं मन आनंदानं भरून येतं. मनामनामध्ये रोमांच निर्माण होतात, एक सकारात्मक प्रेरणा निर्माण होते. काय जादू आहे. आज एकशे तेहतीसावी जयंती साजरी करत असताना तोच विश्वास, तीच सकारात्मकता, तीच ऊर्जा तुमच्या आमच्या मनामध्ये नव्हे तर अखंड विश्वामध्ये भरून व्यापलेली आहे. कारण खऱ्या अर्थानं ऊर्जेचं दुसरं रूप मी देव म्हणत नाही, देवत्व म्हणत नाही, संत महंत म्हणत नाही, याच्या पलीकडं मानवी जीवनामध्ये एका प्रेरणेचा प्रकाश, ज्याला खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण खऱ्या अर्थानं मानव जातीला, माणसाला माणसासारखं वागण्याची संधी संविधानाच्या माध्यमातून देणारे पहिले प्रज्ञा सूर्य म्हणजे खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत रत्न नव्हे तर विश्वाचं रत्न आहे. असं रत्न शोधून देखील सापडता येणार नाही.